नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावण सोमवार. तर आज गेलतो आम्ही महादेव मंदिरला पण दर्शन केलं, प्लस थेऊरला गेलो होतो, चिंतामणी गणपती दर्शनसुद्धा करून आलो है ना.
हम्म.
आणि हे बघा इथे आहेत. आज आम्ही बाहेरच नाश्ता केला, पावभाजी खाल्ली होती. तर घरी आल्यावरती भूक लागली, तर हे म्हटले की उपवासाचा बटाटा असतो ना, तसा बटाटा फ्राय करू म्हटले. मला पण खूप जास्त आवडतो आणि पटकन पण बनतो, त्याच्यामुळे मग ते बनवत आहे. काय करताय हो?
हम्म. दोन काढतो ना ते मातीनं भरली.
आमच्या नळाचा परत प्रॉब्लेम चालू झाला, परत ते पाणी हे गायले, बोरचं पाणी आहे ना, त्याच्यामुळे होते.
खिडकी नको उघडू, खिडकी काय उघडली?
हा आज नाग नागदेवताने दर्शन दिलं इथे खिडक्यांमध्ये, सगळ्यांच्या खिडक्यांमध्ये लटकलेलं होतं साप.
पलीकडे गेलता, पलीकडे शेजारा त्यांच्या खिडकीमध्ये
हा
साप आलेला.
हो,
वरती जाळी होती म्हणून मध्ये आला नाही.
आम्हाला पण बऱ्याच वेळा दिसलेला आहे, पण आज श्रावण सोमवार चांगला आहे, साप दिसला.
हम्म. त्यांना दर्शन भेटलंय.
हो, आम्हाला बरेच आहे. आमच्या इकडं म ह्याच्यात असते बोळीमध्ये, ती छोटीशी बोळ आहे ना, तिथं पायपांजवळ असते.
हम्म.
तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? तर मागे जो व्हिडिओ टाकला होता त्याला सर्वांनी खूप छान छान कमेंट केल्या, खूप छान रिस्पॉन्स दिलाय. तुमच्या कमेंट वाचून आमचं मन भरून येतं कुठेतरी. कमेंटचा व्हिडिओ बनवायचा आहे, बनवू म्हटलं. आता संध्याकाळी बघू नेक्स्ट व्हिडिओ येईन कमेंटचा, कारण खूप साऱ्या कमेंट्स आहेत, सगळ्यांना रिप्लाय करायचा आहे. आणि बाकी कार्यक्रमाचा व्हिडिओ टाकला होता, कार्यक्रम कसा झाला नक्कीच सांगा, है ना.
हम्म.
आणि बरेच जण म्हणतात की यांना म्हणजे यांनी ना कुर्ता घातला असता तर चांगले दिसले असते, पण सगळं एवढं गडबडीत झालं काही समजलंच नाही, है ना. आणि साडी पण लय गडबडीत आणली होती, तर त्याच्यामुळे काही हिरवी साडी या हे केली नाही. आणि जी साडी आधी घेतली होती,
आणि पूर्ण दमलेलो होतो मी कार्यक्रमामध्ये, मला काय सुचत नव्हतं.
कारण एकटेच बघत होते ना सगळी पळपळ धावपळ, सगळं हे संपलं ते संपलं, गाडीवर जाणं गाडीवर येणं जाणं सगळं एकटेच करत होते, त्याच्यामुळे खूप जास्त धावपळ झाली.
हम्म.
त्याच्यामुळे काय जास्त हे केलं नाही, पण बऱ्यापैकी प्रयत्न केला कार्यक्रम चांगला व्हायचा. कोणीच नव्हतं बिचारे, एकटेच पळत होते. ते नळ बांधायला लागते ना परत परत, ते परत माणूस बोलवायला लागेल त्याला.
हम्म.
राहू दे, मी करते, धरा मोबाईल, मी बोल.
घे चाकू. तर आज आम्ही गेलो होतो श्रावण सोमवार निमित्त आम्ही महादेव दर्शनाने गणपती थेऊर गणपतीला चिंतामणीला गेलो होतो, दर्शन वगैरे करून आलो.
गणपती
आणि तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. म्हटलं आज पहिला सोमवार आहे ना.
बोलायचं
हम्म. काजलला काही उपवास नाही धरला, मी पण नाही. आम्ही पावभाजी खाल्ली बाहेर.
उपवास नाही करत आहे मी. पावभाजी खाल्लेली, घरी आलो भूक लागली, म्हणलं बटाटा बनवावं, बटाटा फ्राय करावा, उपवासाचा करतो ना तसा मला आवडतो.
हम्म. हम्म.
मी खिचडी पण लय दिवस झाला बनवली नाही.
बस झालं काजल, थोडाच
नाही मी खाणार, मला आवडतं.
पडेल तसंच मग.
नाही पडत ते, बारीक चिरलं ते खाली पडलं होतं, त्याला धुणं आहे.
हा तर काप, हा कशाला ठेवून त्याला मग धुवून काढ. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि आमच्या व्हिडिओवरती म्हणजे खूप सारा तुम्ही रिस्पॉन्स दिला, खूप खूप धन्यवाद, है ना.
हो, खूप छान कमेंट्स आहे.
कालचा व्हिडिओ पण कमेंट्स पण छान छान आल्यात आणि
कमेंट बनवायचा व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ येईन कमेंट्सचा.
कमेंट्सचा रिप्लाय आम्हाला येतात का नाही, कमेंट रिप्लाय करणार आपण,
हा
बरोबर का? मग
नाही नाही <laughs> कार्यक्रमाचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
सांगितलं की त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करायला लागले की चांगले चांगले.
हो,
काल रात्री सोडला मी उशिरा, कारण त्याला म्हणजे खूप मोठा
काही काही न्यू सबस्क्रायबर पण आहेत ना आपले, जुने सर्वजण मेसेज करतात ते.
खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे तो, त्यामुळे रात्री मी अपलोड केला, कारण माझ्याकडे नेटच नव्हतं. रात्री माझ्या संध्याकाळी बारा नंतर मला फ्री असतं, बारा वाजेपर्यंत.
संध्याकाळचं फ्री असते आणि सकाळी बारा वाजेपर्यंत यायला.
मला सकाळी लवकर काय उठणं होणार नाही मला, आणि त्यामुळे मी रात्री अपलोड करून टाकला. तर हां, बऱ्याच जणांनी पण बोललं आहे काजलच्या साडीसाठी की हिरवी साडी पाहिजे होती, पण काय झालं वेळेवरती आम्हाला एकदम नियोजन करावं लागलं एक दोन दिवसामध्ये.
पण आज लवकर उठलो होतो आम्ही, दर्शनाला जायचं होतं. पण कलर माझा फेवरेट होता तो आणि छान दिसत होता कलर,
आणि वेळेवर मग मी जी भेटन ती घेऊन आलो, तिला आवडली काजलला.
कारण त्यांना माहिती होतं ना मला कोणता कलर आवडते, म्हणून ते तेच कलर घेऊन आलते आणि छान दिसत होती.
आणि ह्या
आणि एवढा अर्जंटमध्ये शिवला, नशिबाने भेटला पण ब्लाऊज मला लवकर त्याचा.
ब्लाऊज पण भेटला तुला नशिबाने तुझ्या. तर मग
काही नाही, चालू आहे.
बस झालं म्हणतोय तुला, एवढं नको कापू तू.
मी खाते ना, मला आवडते. शिजून थोडंसं ते
किती टाइम लावते म्हणून आवर की, त्याला कढईसुद्धा नाही आहे.
काढते मी. त्यात मेथीची भाजी आहे. दोन मिनटं झालं, एवढंच राहिलं. कमेंट्स लय मोठ्या पडल्या पेंडिंग रिप्लायला.
नाही तसं आपण मेन मेन कमेंट्सचा आपला रिप्लाय देऊ फक्त, जास्त नाही मग खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल तो.
हां हो, लय मोठं होईन, एक घंटाचा होऊन जाईल.
चाळीस पन्नास कमेंट आहे एका व्हिडिओवरती, दोन व्हिडिओ टाकले त्याच्यावरती, है ना.
हां, खूप जणांनी छान कमेंट्स केल्यात, तर वाचून जरा बरं वाटलं.
बरं वाटलं.
आणि आज मंदिरात जाऊन आला, थोडं माइंड पण फ्रेश झाला. <laughs> भारी वाटतं ना हो तिथं गेल्यावरती.
बऱ्याच जणांनी म्हणले की दुर्लक्ष करा,
दुर्लक्षच करतात आता, तेच करणार ते, दुसरं काय.
तो भाग आपल्या आयुष्यात नाही ते समजायचा.
काय रिकामं ताण होते.
डोक्याला ताण करून घेऊ नका, हेडेक करू नका,
हो ना, कामाकडे पण दुर्लक्ष, सगळं दुर्लक्ष.
आपले कर्म वाईट करू नका, असं बऱ्याच जण.
आमचे काम पण उत्तर नाही दिलं तर ते येड्यागत करतात, मग त्याचं काय, त्याच्यामुळं कधी तर द्यायला लागतं उत्तर, आहे की नाही?
हां हां तर काल परवा दोन दिवस मस्त पावसानं पण बऱ्याच हे केलं. आम्ही काल परवा बाहेर गेलोच नाही कुठं, है ना रे.
हा,
आणि गाडीची सर्व्हिसिंग झाल्यामुळं गाडी पण चांगली झाली, फ्री झाली.
आम्ही त्या दिवशी
नाहीतर गाडी त्या दिवशी बंद पडली होती. आम्ही इथंच अर्ध्या रस्त्यात गाडी बंद पडली, परत रिटर्न यावं लागलं.
अर्ध्या रस्त्यात गेलो, पेट्रोल पंपावरच गाडी बंद पडली.
गाडी चालू करून कस हां
रिटर्न पण किती अर्धा तास तिला किक मारत बसले होते. मधनच संध्याकाळी पाय दुखला आणि त्यांच्या पायाला ते लागलं पण होतं.
दुसऱ्या दिवशी मग शोरूमला गाडी सोडली आणि सर्व काम करून घेतलं. म्हणलं आपल्याला सर्व काय फिरणं गाडीवरच असतं आपल्या.
शोरूम पण आणि बाहेर गॅरेजवर नेलती, त्यानं ते काहीतरी एकच ऑइल का काही टाकलं ते, आणि त्याने काय फक्त किकवर चालू व्हायला लागली आणि परत मधी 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 बंद पडायची.
तिची मेन मेन किटच गेली होती रे. शोरूमला गेलं तर सर्व पूर्ण काय त्यांनी शोधून काढलं.
सामान असतं ना अवेलेबल त्यांच्याकडे, मग देतात.
हां, शोधून काढलं.
पण ते पण देत नव्हते लवकर. रिक्वेस्ट करून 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 लगेच गाडी घेतली आहे ना. थांबून आम्ही सकाळी किती दुपारी गेलो होतो, संध्याकाळ झाली आम्हाला घरी यायला. पार तिथंच थांबलो होतो. नाही म्हटलं पाहिजेच म्हटलं, कारण कसं आहे इकडं रिक्षांचा थोडा प्रॉब्लेम आहे.
दोन अडीच तास आम्ही तिथंच थांबलो.
ओला जरी ऑनलाईन जरी बुक केलं तर लवकर येत नाही. गाडी एमर्जन्सी पाहिजेच आहे ना, कधी काय टाइम सांगून येत नाही. आपली गाडी असली की कधी पण काढता येते बाहेर.
चला मग आज काजल तर चालूच राहणार आहे.
झालं ना हो.
आणि कसा काय मग मिनी ब्लॉगच बनवा म्हणलं फक्त, बाकी मग कमेंटचा व्हिडिओ आपण बनवूच नंतर निवांतमध्ये.
हा हा, आजचा दिवस लय भारी गेला आमचा.
हां, आहे की नाही?
आज फक्त आम्ही महादेव दर्शनाला गेलतो, पण हे म्हटले की नाही चल जवळ म्हण थेऊरला जाऊन येऊ म्हटले, आपण दर्शन करून येऊ.
आपण फोटो काढला का ते? नाही ना, फोटो नाही, व्हिडिओ काढला मी, पण तो डिलीट डिलीट पण झाला तो याच्यामधला.
फोटो काढले नाही, गर्दी होती ना त्याच्यामुळे. मग गर्दी पण होती ना.
मी ड्राफ्ट केलेला, इन्स्टाला काढला होता व्हिडिओ, पण ड्राफ्ट केला आणि तो उडाला, डिलीट झाला.
उडाला वा
फक्त मग थेऊर गणपतीला गेलो, तिथं मग दोन फोटो काढले तिथं बसून. आतमध्ये काय आलो नाही आहे.
गेलात तर काय आता त्याला ऑप्शन नाहीये, जाऊ द्या. परत गेलो तर आहे तशी आपल्याकडे भरपूर फोटोज व्हिडिओ तिथली. आता पण ह्या वेळेस आहे ना मी सगळ्या घरच्यांना लय मिस केला. आपण दोघंच होतो ना मागच्या वेळेस आम्ही सोबत गेलतो सगळेजण, लय मिस केलं सगळ्यांना मी.
कार्यक्रम झाल्यानंतर ना.
हा कार्यक्रम झाल्यावर नेलं नव्हतं का तुम्ही? जवळ आहे मग सगळे सोबत गेलतो.
मेथीची भाजी चांगली आहे ना अजून?
पण हा पण काही बी म्हणा, सगळे सोबत असले की मज्जा वेगळीच असते फिरायला पण. एकटं एकटं नको वाटते आता फिरायला.
तर बघत राहा व्हिडिओ आमचे आणि कळवा
कशा वाटते व्हिडिओ?
कसे वाटतात व्हिडिओ म्हणून आमचे मिनी ब्लॉग.
रेग्युलर चालू केलं तर आता चार पाच दिवस कार्यक्रमामुळे गॅप पडला होता मध्ये, आहे ना?
हां, है ना.
नाही तर आमचे व्हिडिओ रोजचे दोन दोन पडत होते आणि कमेंट यायच्या तर अजून मग भारी वाटायचं व्हिडिओ बनवायला.
तर मग
माझे सकाळचे भांडे बिंडे पडले का?
चला मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये एका परत एकदा.
आजचा मिनी ब्लॉग बनवला छोटासा.
चला मग.
Bye bye. Channel नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर आणि छान छान कमेंट्स नक्कीच करा. Bye bye.